इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं आज अग्निशमन सेवा सप्ताहाअंतर्गत सकाळी मुख्य मार्गावरून जनजागृती फेरी काढण्यात आली. या माध्यमातून संघटित व्हा आणि सुरक्षित भारताला प्रज्वलित करा असा संदेश देण्यात आला. या फेरीमध्ये अग्निशमन आणि आणीबाणी सेवा दल, फायर स्टेशन, वाहन विभागातील अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. सेवा सप्ताहात विविध उपक्रम राबवण्यात आले. मुंबईतील बंदरात चौदा एप्रिल एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी एस एस स्टिकिंग फोर्ट या जहाजाचा स्फोट होऊन भीषण आग लागली होती. या घटनेवेळी कर्तव्य निभावताना अग्निशमन दलातील सहासष्ट अग्निशमक जवानांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी अग्निशमन सप्ताह साजरा केला जातो. इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं अत्यावश्यक अग्निशमन आणि आणीबाणी सेवा दल, फायर स्टेशन, वाहन विभागाच्या वतीनं चौदा ते वीस एप्रिल या कालावधीत अग्निशमन सेवा सप्ताहाचं आयोजन केलं होतं. या अंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात आले. आज सकाळी शाहू पुतळ्यापासून मुख्य मार्गावरून संचलन करत जनजागृती फेरी काढण्यात आली. त्यामध्ये दोन फायर बुलेट, लहान आणि मोठी अग्निशमन दलाची गाडी, मिनी रेस्क्यू टेंडर, रुग्णवाहिका यासह अग्निशमन आणि आणीबाणी सेवा दल, फायर स्टेशन, वाहन विभागातील अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. या माध्यमातून संघटित व्हा आणि सुरक्षित भारताला प्रज्वलित करा असा संदेश देण्यात आला. महापालिकेच्या वाहन विभागात या फेरीची सांगता करण्यात आली.